नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रताप. मी कोल्हापूरचा. शिवाजी विद्यापीठातून इंजिनिअरिंग पदवी घेऊन मे 2018मध्ये ग्रॅज्युएट झालो. विद्यापीठाच्या आठवणी अजूनही माझ्या मनात ताज्या आहेत. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे ते 4 वर्ष, हॉस्टेलमधली खोली नंबर 204, भाऊंच्या कट्ट्यावरचा चहा आणि कॅन्टीनमधले मिसळपाव, प्रत्येक गोष्ट अजूनही डोळ्यासमोर येते. रोज सकाळी 6 वाजता अलार्म वाजायचा. झोपेतून उठून माझी बजाज पल्सर काढून मी राऊंडला जायचो. कोल्हापूरचे ते थंड वारे, रंकाळा तलावाच्या काठांवरचे शांत वातावरण आणि उगवत्या सूर्याची किरणं माझ्या अंगावर पडायची. परतताना रंकाळ्यावरचा गरमागरम वडापाव आणि चहाचा एक कप घेऊन हॉस्टेलवर यायचो. कॉलेजमधल्या वर्गात बसायचो, नोट्स काढायचो, पण मनात नेहमी इंजिनिअरिंग प्रोजेक्ट, असाइनमेंट्स यांचं ओझं असायचं. दुपारी जेवणाची सुट्टी झाली की युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर मित्रांबरोबर क्रिकेट खेळायचो. त्या मातीचा गंध, मैदानाच्या कडेला असलेल्या लिंबाच्या झाडाची सावली आणि विजयाचा आनंद, या सगळ्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. ग्रॅज्युएशननंतर मी आणि माझे मित्र वेगवेगळ्या शहरांमध्ये पसरलो. अमोल पुण्याला, निखिल मुंबईला आणि संदीप बंगळुरूला जॉब करू लागला. माझी नोकरी कोल्हापुरातच लागली. सप्टेंबर 2018मधील ती रात्र, हवेत थोडा गारवा होता आणि पावसाचा शेवटचा हंगाम. अमोल घरी आला होता आणि त्याने आमच्या जुन्या गँगला राष्ट्रीय महामार्गावरील एका प्रसिद्ध ढाबावर बोलवलं होतं. संध्याकाळी 8 वाजता मी घरातून निघालो. माझ्या पल्सरवर बसून हायवेवर निघालो. वाटेत वारा माझ्या चेहऱ्यावर आपटत होता आणि मनात उत्साह भरून राहिला होता. ढाब्यावर पोचलो तर बाहेर खांब असलेले बांबू, शेकोटीचा उबदार प्रकाश आणि छताला लटकवलेल्या मातीच्या कंदिलांमधून येणारा मंद प्रकाश माझ्या डोळ्यांना भिडला. मित्र अगोदरच आले होते. एकमेकांना मिठी मारली आणि मग आम्ही लाकडी खाटांवर बसलो. जुन्या दिवसांच्या आठवणी काढता काढता अमोलने ढाब्याच्या मालकाला सांगितलं, "भाऊ, ताबडतोब पहिला तांबडा पांढरा रस्सा पाठवा." थोड्याच वेळात आमच्यासमोर मेणबत्तीच्या प्रकाशात स्टीलच्या ताटांमध्ये कोल्हापुरी स्पेशालिटी आली. धनगरी मटण, लाल तांबडा रस्सा, पांढरा रस्सा गरमागरम बाजरीच्या भाकरीवर ओतला गेला. त्याच्या मसाल्यांचा वास दूरवर पसरला. सोलकडीचे पेले आणि कांद्यांची कोशिंबीर, मटणाचा सुगंध त्या मसाल्यांचा वास, रश्श्याचा लाल रंग, सर्व संवेदना जागृत झाल्या. आम्ही खात होतो, रस्सा चवीने पीत होतो आणि जुने किस्से रंगवत होतो. आठवतंय का रे, तू आणि मी एकदा सेमिनारमध्ये प्रोजेक्ट सादर करताना HOD समोर कसे फजिती झालो होतो? निखिल म्हणाला आणि आम्ही सगळे जोरात हसलो. संदीपने कॉलेजमधल्या पहिल्या क्रशची कहाणी सांगितली. अमोलने हॉस्टेलमधल्या खोड्या आठवल्या. प्रत्येक आठवणीसोबत आमचं हसणं वाढत गेलं. घड्याळात 11 वाजले तरी आमच्या गप्पांचा ओघ काही थांबेना. ढाब्यावरची गर्दी हळूहळू कमी होत होती. रात्र वाढत चालली होती. त्या शांत रात्री ट्रकच्या होणाऱ्या आवाजांमधून आमच्या गप्पा आणि विनोद सुरूच होते. मी कधीच माझ्या मित्रांबरोबर जास्त वेळ घालवला नव्हता, पण आज काहीतरी वेगळं होतं. जणू ही भेट शेवटची असावी असं वाटत होतं. आम्ही जुन्या आठवणीमध्ये इतके बुडालो होतो की रात्रीचे 12 कधी वाजले हे कळलंच नाही. रात्रीचे 12 वाजताच हळूहळू प्रत्येकाला घरी जायची घाई झाली. उद्या एका ठिकाणी जायचं आहे रे, असं म्हणत अमोल उठला. चल निघूया, असं म्हणत त्याने त्याच्या बाईकची की काढली. थोड्याच वेळात निखिल आणि संदीप हे दोघंही त्यांच्या बाईक स्टार्ट करून निघाले. येतोस का प्रताप? अमोलने विचारलं. तू निघ, मला अजून थोडं वॉशरूमला जायचंय, मी येतो, मी उत्तरलो. ढाब्याच्या बाहेर चंद्रप्रकाशात त्या तिघांनी त्यांचे हेल्मेट घातले, हात हलवले आणि रस्त्याने निघून गेले. मी बिल दिलं आणि आतमधून बाहेर आलो. बाईक स्टार्ट केली आणि महामार्गावर पडलो. चंद्र आकाशात उंच होता. त्याचा प्रकाश रस्त्यावर आणि झाडांवर पडत होता. हायवेवर काही ट्रक, दूरवर हॉर्नचे आवाज, दोन्ही बाजूंना अंधार पसरलेला. फक्त हायवेवरचे दिवे चमकत होते. मला फारशी भीती वाटत नव्हती, कारण मी अनेकदा त्या मार्गावरून बऱ्याचदा अशा वेळी गेलो होतो. साधारण 5 किलोमीटर अंतर कापल्यानंतर मला चौकाजवळ यायचं होतं. तिथून उजवीकडे वळायचं होतं. आता हायवे सोडून मी त्या उजव्या रस्त्यावर वळलो. इथे दिव्यांची संख्या कमी होत गेली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडे होती आणि त्यांच्या सावल्या रस्त्यावर पडत होत्या. माझी पल्सर 30-40 किलोमीटर वेगाने सरकत होती. थंड वारा माझ्या अंगावर आदळत होता. रस्त्यावर माझ्या बाईकच्या हेडलाईट्सचा प्रकाश दूरवर दिसत होता. शेतांमधून आणि झाडांमधून येणारे कीटकांचे आवाज, त्यांच्या पलीकडे ती शांत रात्र. माझं मन अजूनही मित्रांबरोबर झालेल्या गप्पांमध्येच गुंतलेलं होतं. अचानक अचानक माझा फोन वाजला. अमोलचा फोन होता. त्याला उत्तर देण्यासाठी मी बाईक बाजूला घेऊन थांबलो. हेल्मेट काढून तो बाईकच्या टँकवर ठेवला आणि फोन काढला. हां, काय झालं? मी विचारलं. अरे, तू सेफ पोचलास का घरी? आम्ही सर्वजण पोचलो, अमोल म्हणाला. अरे, मी अजून रस्त्यात आहे, हिरडे वस्तीजवळ आलोय. ठीक आहे, पोचल्यावर कळव हं.
असं म्हणून अमोलने फोन ठेवला. फोन पॅन्टच्या खिशात ठेवण्यापूर्वी सवयीनुसार मी बाईकच्या आरशात माझे केस, चेहरा नीट आहे का ते पाहिलं आणि आरशातील प्रतिबिंबाने माझं रक्तच गोठलं. बाईकच्या मागच्या दिव्याच्या प्रकाशात मी पाहिलं, एक आकृती, एक स्त्री माझ्याकडे धावत येत होती. माझ्यापासून फक्त काही मीटर अंतरावर. लाल, जुनी पुराणी साडी नेसलेली. त्याचा अंधुक रंग माझ्या मागच्या लाईटच्या प्रकाशात चमकत होता. तिच्या हातात एक तीक्ष्ण चमकणारी वस्तू होती. चाकू, विळा, मला नीट दिसेना, पण तिच्या हातातली ती वस्तू माझ्या टेल लॅम्पच्या प्रकाशात चमकत होती. माझी छातीत धडधड वाढली. श्वास जलद झाला. डोक्यात विचारांची गर्दी झाली. कोण आहे हे? चोर? लुटारू? आणि तिच्या हातात चाकू आहे का? माझे हात थरथरत होते. कपाळावर घामांचे थेंब जमा झाले. मुठीत फोन घट्ट धरून हेल्मेट न घालताच मी बाईक झटकन स्टार्ट केली. थ्रॉटल पूर्ण दाबला आणि बाईक वेगाने पुढे धावली. माझ्या डोक्यात भीतीचे विचार घोळत होते. काय तर ती एकटी नसेल, तिचे साथीदार पुढे वाट पाहत असतील. मला लुटणार की मारणार, पण माझ्याकडे देण्यासारखं काहीच नाही. मी वेग वाढवत होतो. बाईक आता 70-80 किलोमीटर वेगाने धावत होती, पण मनात अस्वस्थता होती. मी परत साईड मिररमध्ये पाहिलं आणि काय पाहिलं ते सांगताना अजूनही माझी बोटं थरथरतात. ती स्त्री, ती अजूनही तिथेच होती. माझ्या बाईकच्या समान वेगाने धावत, फक्त काही फूट मागे. माझी बाईक 80 किलोमीटर वेगाने धावत असतानाही ती माझ्यापासून अवघ्या काहीच अंतरावर होती. मला आता तिचा चेहरा अंधुकसा दिसत होता. तिचे केस तिच्या चेहऱ्यावर पडले होते. डोळे मात्र माझ्यावरच खिळलेले. जीव मुठीत धरून मी थ्रॉटल पूर्ण दाबला होता. माझी 150 सीसी पल्सर आता 100च्या आसपास गेली होती. हवा माझा चेहरा कापत होती. डोळ्यात पाणी येत होतं. हाताने हँडल घट्ट पकडून ठेवलं होतं, पण भीतीने माझं हृदय इतकं जोरात धडधडत होतं की त्याचा आवाज इंजिनच्या आवाजापेक्षा जास्त मोठा वाटत होता. माझी नजर आरशावर खिळून अडकली होती. ती साडी नेसलेली स्त्री, केसाने झाकलेला चेहरा, हातातली तीक्ष्ण वस्तू, सगळं अतिशय स्पष्ट दिसत होतं. ती जवळ, अधिकाधिक जवळ येत होती. तिच्या केसांच्या हालचालीचा अंदाज येत होता. जणू वाऱ्यावर उडत नव्हते, तर आपल्या नियमाने हलत होते. अचानक अचानक रस्त्याच्या वळणावर एक छोटी वस्ती दिसली. दूरवर दिव्यांचा प्रकाश दिसत होता. अजूनही काही लोक जागे होते. पानटपरी अजूनही चालू होती. माझ्या जीवात जीव आला. पानटपरीजवळ येताच मी बाईकचा वेग कमी केला. तिथे 4-5 लोक उभे होते.
गप्पा मारत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा प्रकाश, आवाज, माणसांची उपस्थिती या सगळ्यांमुळे मला थोडासा दिलासा मिळाला. मी गतिरोधकावरून हळू गाडी चालवत त्या चौकाच्या मुख्य रस्त्यावर आलो. एका क्षणासाठी मी थांबलो, मागे वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. कदाचित माझा भास असेल असं म्हणत मी स्वतःचं समाधान करण्याचा प्रयत्न केला. घामाने माझे कपडे चिकट झाले होते. नाडी अजूनही जलद चालू होती. मी त्या पानटपरीवर थांबलो आणि एक पाण्याची बाटली मागितली. घसा सुकून गेला होता. एका घोटात पाणी संपवलं आणि थोडा वेळ थांबून मी पुन्हा बाईक स्टार्ट केली. त्या चौकातून बाहेर पडल्यावर पुन्हा एकदा अंधार आणि निर्जन रस्ता. माझ्या बाईकचे दिवे रस्त्यावर पळत होते आणि त्या प्रकाशात सावल्या नाचत होत्या. मी वेग नीट ठेवून डावी उजवी बघत सावधगिरीने पुढे जात होतो. चौकापासून 5 मिनिटाच्या अंतरावर रस्त्याच्या वळणावर डाव्या बाजूला असं काही दिसलं ज्याने माझं हृदय थांबलं. ती ती तिथे उभी होती, रस्त्याच्या कडेला. ती तीच स्त्री होती, लाल साडीतली, माझा आत्तापर्यंत पाठलाग करणारी. पण आता ती माझ्या समोरील रस्त्यावर उलट्या दिशेच्या लेनमध्ये उभी होती. बाईकचा प्रकाश तिच्यावर पडला आणि तिचा अंधुकसा चेहरा दिसला. तिचे केस चेहऱ्यावर पडले होते, पण त्यातून दिसणारे डोळे माझ्यावर खिळलेले. मी बाईक थांबवू शकलो नाही. थ्रॉटल अजूनही पकडून होतो. तिच्या जवळून जाताना हवा थंड झाली, जणू बर्फाच्या थंड फवाऱ्यातून जात आहे. बाईकचे दिवे काही क्षणासाठी मंद झाले. त्या क्षणी तिचा चेहरा अंधारातून प्रकाशात आला. माझ्या डोळ्यांची आणि तिच्या डोळ्यांची नजरानजर झाली. घड्याळात 2-3 सेकंद थांबले असतील. मी तिला पाहत होतो आणि ती मला. मला कळत नव्हतं पळावं की थांबावं. त्या क्षणाचं वर्णन करणं अशक्य आहे. जणू काळच थांबला होता. तिच्या डोळ्यात काय होतं? राग, द्वेष, दुःख की भूक? मी तिच्या जवळून निघून गेलो. मागे वळून पाहण्याची हिंमत झाली नाही. थरथरत्या हाताने बाईक पकडून डोक्यात हजारो विचार घोळत मी शेवटचे काही किलोमीटर पार केले. प्रत्येक वळणावर, प्रत्येक झाडाखाली, प्रत्येक सावलीत मला ती दिसत होती. घरी पोचलो तेव्हा रात्रीचे 1:30 वाजले होते. बाईक एकदम उताराने दरवाजात आणली. कंप अजूनही जात नव्हता. घरात शिरलो आणि दरवाजा आतून लावला. माझं हृदय अजूनही धडधडत होतं. त्या रात्री झोप लागली नाही. डोळे मिटले की तिचे डोळे दिसत होते, माझ्यावर टक लावून बघणारे. पुढचे काही दिवस सामान्य गेले. मी त्या रात्रीची घटना विसरण्याचा प्रयत्न केला, पण ती डोक्यात ताजी होती. काही दिवसानंतर मी अमोलला भेटलो. त्याच्यासोबत एक कॉफी शॉपमध्ये बसलो. अरे, त्या रात्री माझ्यासोबत काहीतरी विचित्र घडलं, मी त्याला सांगितलं आणि संपूर्ण कहाणी सांगितली. अमोल अचानक गंभीर झाला. तो कॉफीच्या कपाकडे बघत राहिला. काय झालं? मी विचारलं.
प्रताप, अशीच घटना संदीपच्या दोन मित्रांसोबत घडली. त्यांनी त्याला सांगितलं आणि त्याने मला. आता माझी उत्सुकता वाढली. काय म्हणालास? त्याच रस्त्यावर त्याची दोन मित्र एकदा रात्री त्यांच्या बाईकवरून येत होते, तेव्हा त्यांनाही अशीच एक स्त्री लाल साडीतली पाठलाग करताना दिसली. त्यांनाही ती अमानुष वेगाने धावताना दिसली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. माझ्या पाठीवरून थंड झरझर वाहिली. ती कोण होती रे? मी मृदू आवाजात विचारलं. अमोलने मान हलवली. कोणास ठाऊक. त्यांना फक्त एवढंच माहिती की तो रस्ता काही फारसा चांगला नाही. गावातले लोक त्या रस्त्यावरून रात्री जात नाही. त्यानंतर त्या घटनेचा मी सखोल विचार केला. ती स्त्री कोण होती आणि ती नेमकं काय होती? भूत वगैरे होती की आणखी काही? याबद्दल मी अनिश्चित आहे. पण या घटनेमुळे मी इतका घाबरलो आहे की आता मला त्या रस्त्यावरून रात्री जाण्याची हिंमत होत नाही. आजही जेव्हा रात्री घराबाहेर असतो आणि कोल्हापूरच्या त्या भागातून जाण्याची वेळ येते, तेव्हा मी दुसरा मार्ग निवडतो. कारण काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला समजू शकत नाहीत, त्या फक्त अनुभवता येतात. त्या अनुभवानंतर माझं जीवन कायमचं बदललं. आता एक गोष्ट निश्चित झाली, कोणत्याही परिस्थितीत त्यावेळी त्या रस्त्यावर मी परत कधीही जाणार नाही. त्या रात्री तिला काय हवं होतं? खरंच ती स्त्री होती की आणखी काहीतरी? या प्रश्नांची उत्तरं कदाचित मला कधीच मिळणार नाही आणि कदाचित ते चांगलंच आहे. तर मित्रांनो, ही होती आजची bhaykatha. आशा करते तुम्हाला ही bhaykatha आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत शुभरात्री आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.